अतिरेकी हल्ल्यातील जखमीने सांगितली आपबिती, हिंदू कौन है म्हणत झाडलेली गोळी मानेला गेली घासून. पहलगाम येथील बैसरण व्हॅलीमध्ये पर्यटन स्थळावर झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यात जखमी झालेले सुबोध पाटील उपचार घेऊन आपल्या कामोठे येथील घरी परतलेले आहेत. यावेळी भ्याड अतिरेकी हल्ल्यासंदर्भात त्यांच्यासोबत घडलेली आपबीती सांगितली आहे. अचानक गोळ्यांचा आवाज सुरू झाला. आम्ही बचावासाठी पळू लागलो. त्यावेळी अतिरेकी जवळ येऊन हिंदू कौन है खडे हो जाओ असं म्हणू लागले आणि जे कोणी आवाज करत होते त्यांना थेट गोळ्या झाडत होते. कोणी उभं राहत नसल्याने अखेर अतिरेक्यांनी गोळीबार सुरू केला. तेव्हा एक गोळी माझ्या मानेला घासून गेली. मी तिथेच बेशुद्ध झालो. शुद्धीवर आल्यावर सगळीकडे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले मृतदेह दिसत होते. त्याचवेळी एका स्थानिक घोडेवाल्याने खांद्यावर उचलून प्रवेशद्वारापर्यंत आणलं आणि पाणी दिलं. त्यानंतर काही स्थानिक मोटार घेऊन आले. त्यांच्या मोटारीवर बसून आम्ही पहलगाम येथे आलो. तेथे प्राथमिक उपचारानंतर हेलिकॉप्टरद्वारे आर्मीच्या रुग्णालयात घेऊन जाण्यात आलं. तेथे पुढील उपचार सुरू करण्यात आले. अशा प्रकारची प्रतिक्रिया सुबोध पाटील यांनी व्यक्त केलेली आहे.
आम्ही त्या दिवशी गेलो वरती, घोड्यावरती गेलो, गेलो जागेवरती आतमध्ये गेलो, ते आम्ही एंट्री केली. एंट्री केली आतमध्ये 3-4 मिनटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर लगेच पाठीमागून आवाज यायला लागला. आम्हाला कधी एक आवाज येत असेल, मग आम्ही जरा पुढे पुढे गेलो. पुढे गेलो त्याच्यात 2-3 मिनटं तर लगेच एक आवाज यायला लागला. तर आम्ही पाठीमागे बघितलं तर पब्लिक अशी खूप म्हणजे धावायला लागले होते. तिथे धावायला लागले तर आम्ही पण त्या दिवशी आम्ही धावायला लागलो. बाहेर जायला कुठे मार्ग नव्हता, तर टायरचं कंपाऊंड होतं. जाऊन पब्लिक सगळी तिथे काही झोपलेली होती, काही अशी बसली होती. आम्ही तिथे मग तिथे बसलो. आम्ही तिथे तिथे एक अतिरेकी जवळ आला. जवळ आल्यानंतर आम्हाला सांगितलं, हिंदू कोण आहे खडे हो जाओ. आम्ही सगळे घाबरलेले होतो सर्व ते. आणि जो कोण बोलत होता त्याला लगेच त्याला ते शूट करत होता तो. प्रत्यक्ष बघितलं, आम्ही सगळे घाबरलेलो होतो. मग त्याने आपलं ते कोण हिंदू कोण आहे खडे हो जाओ, कोण काय हे करत नव्हते. मग त्यांनी लगेच आम्ही ते शूट करायला सुरुवात केली जवळूनच. एक समर्थ कृपा म्हणून गोळी माझ्या इथनं मानेला लागून गेली ती, मला माहीत नव्हतं. शुद्ध मी बेशुद्ध पडलं त्यावेळी. बेशुद्ध काही तासानंतर मला ते शुद्ध आली. शुद्ध आली बघितलं, मिसेस होती त्यावेळेला तिथे, तिथे मिसेस दिसली नाही मला. शुद्ध आले बघितलं, सगळे लाशेस पडलेले होते. असं मान पूर्ण असं ते बघितलं, तिथे सर्व पूर्णपणे बॉड्या पडलेले होते. ते घोडेवाले आले, त्यांनी मला पाणी दिलं बाजूला आणि नंतर सांगितलं, साहब चलो बाहेर चलो, गेट के बाहेर चलो. मग त्यांनी मला ते खांद्यावर उचलून गेटच्या बाहेर घेऊन आले. तिथे बसवलं, तिथे मला पाणी दिलं. काही मिनिटांनी मग ते बाईक आले त्यांच्या ते बाईकवरती मला मध्ये बसवलं, पकडा सांगितलं आणि खाली घेऊन आले ते. लगेच आर्मीवाल्यांनी मला ते पट्टी केली, लगेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे मला ते हे केलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं. ॲम्ब्युलन्स बसवलं तेव्हा मिसेस ॲम्ब्युलन्समध्ये मला दिसली तिथे बसवलं.
तिथनं मला ते हेलिकॉप्टर घेऊन परत ॲम्ब्युलन्समध्ये तिकडे गेले. हेलिकॉप्टरमध्ये बसवलं आणि आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे, तिथे घेऊन गेले. लगेच तत्काळ ते मला ते उपचार करून त्याही मला उपचार केले. ते मला पूर्ण
जे फायरिंग करत होते की
दोन होते त्याला आमच्या आतमध्ये दोन लोक होते.
त्यांचा ड्रेस कोड कसा असतो?
ड्रेस त्यांचं मुसलमान सांगा पैठणी असं शाल.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.